नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. एकोणीस तारखेला शिवसेनेचा वर्धापन दिन साजरा झाला. हा वर्धापन दिन महाराष्ट्राच्या राजकारणासाठी महत्त्वाचा ठरला, कारण या दिवशी साजरे झाले शिवसेनेचे दोन वर्धापन दिन. पण लक्षात घ्या, आता ती एक शिवसेना राहिली नाही. एकीकडे mumbai त uddhav Thackeray यांच्या नेतृत्वातील मूळ शिवसेना, तर दुसरीकडे सत्ताधारी शिंदे गट. दोन पक्ष, एकच दिवस आणि प्रश्न एकच, कोणाकडे जास्त गर्दी होती? ज्यांनी ज्यांनी हा वर्धापन दिन सोहळा पाहिला तेच नक्की सांगू शकतील. संपूर्ण महत्त्वाची बातमी आपण पुढे पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एकच विनंती आहे, आपल्या टीव्ही चोवीस न्यूज चॅनलवरती नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि घंटीचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून सर्व नवनवीन अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग पाहूया ती महत्त्वाची बातमी. शिंदे गटाचा वर्धापन दिन सोहळा वरळी एन I C dome मैदानात पार पडला. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली मोठा मेळावा पार पडला. मंचावर होते गुलाबराव पाटील, ज्योती वाघमारे, श्रीकांत शिंदे आणि स्वतः eknath shinde यांचं भाषण. सत्तेचा गवगवा, यशोगाथा आणि खऱ्या शिवसेनेचं प्रतिनिधित्व हे सगळं ऐकायला लोक आले होते. पण एक गोष्ट स्पष्ट जाणवली, गर्दी अपेक्षेपेक्षा कमीच होती, कारण शिंदेंचं भाषण अनेकदा तेच तेच रटाळवाण आणि जनतेला काहीसं ते कंटाळवाणं वाटायला लागलेलं दिसल. पण तेच uddhav Thackeray यांचं भाषण पाहायला गेलं तर गर्दी तशी भरपूर होती. पक्षचिन्ह गेलं, काही नगरसेवकही गेले, पण शिवसैनिकांचं प्रेम अजूनही ठाकरेंवर तसंच आहे आणि राहणार हे स्पष्ट दिसत होते. ठाकरेच पाहिजे असे बॅनर mumbai भर झळकत होते. आश्चर्य म्हणजे अनेक शिवसैनिक स्वतःच्या खर्चानं लोकल बसनं पायी ठाकरेंच्या सभेला पोहोचले. सभागृह तुटुंब भरलेलं आणि अनेक शिवसैनिक बाहेर उभे राहून ठाकरेंचं भाषण ऐकत होते. हे फक्त भाषण नव्हतं, ही होती भावना. ठाकरेंचा आवाज, प्रबोधनकारांच्या विचारांची ही छाया आणि अजूनही mumbai च्या मनावर अधिराज्य गाजवणारी ती ताकद. यावर तुमचं मत काय? उद्धव ठाकरेंच्या सभेला प्रेमाने जमलेली गर्दी की शिंदेंच्या सत्तेच्या जोरावर झालेली उपस्थिती? तुम्हाला काय वाटतं, कोणाचं पारडं जड आहे? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. शेवटी एकच गोष्ट स्पष्ट होते, ही फक्त गर्दीची लढाई नाही, ही आहे जनतेच्या मनावर अधिराज्य करण्याची शर्यत आणि या शर्यतीत mumbai ने आपला राजा ठरवायला सुरुवात केली आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.